उद्धवजीने मगाशी मला एक छान गमतीशीर गोष्ट ऐकवली. एक 2-3 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. देवेंद्र फडणवीस सांगत होता अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे, हे जरा आपण ऐका.
आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी अशोक चव्हाणांवर काय टीका केली आहे पाहूया.
यहाँ maharashtra में लोगों ने किस तरह सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवला, मुख्यमंत्री बनवला, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवला. मला विश्वास आहे आता नांदेडला या ठिकाणी लीडर दिल्याशिवाय आपण राहणार नाही.
1000 कोटी मोदी सांगतात आणि 24 तासात अजित पवार भारतीय जनता पक्ष. म्हणजे या भारतीय जनता पक्षाला विस्मरणाचा रोग झाला, आठवत नाही आपण आधी काय बोललो होतो, आधी काय केलं होतं, आधी कोणतं आंदोलन केलं होतं, कोणाला भ्रष्टाचारी म्हणालो होतो. हे सगळे भ्रष्टाचारी एकत्र घेऊन भारताच्या अजून काय 5-6 लोक असतात. काही वर्षापूर्वी या maharashtraमध्ये, या मुंबईमध्ये या देशातला सगळ्यात मोठा आदर्श बिल्डिंगचा घोटाळा झाला. बिल्डिंग 4 माळ्याची बांधायची होती, बिल्डिंग 4 माळ्याची, सैनिक हुतात्मे शहीदांसाठी, आणि या अशोक चव्हाणनं त्याच्यावरती 34 माळे चढवले आणि सगळ्यांना विकले.
आणि भारतीय जनता पक्ष या अशोक चव्हाणला तुरुंगात टाकायला निघालं होतं आणि आज त्याच भारतीय जनता पक्षानं अशोक चव्हाणला त्यांच्या पक्षात घेतलं. आधी या एकनाथ शिंदेला प्रेम केलं आणि ते Sambhajinagar आजही ठामपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या प्रकारचं वातावरण या संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे, हे वातावरण शिवसेनेला पोषक आहे. हे वातावरण एकच सांगतो उद्धव साहेब, आता जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा कोणाला दया माया नाही. हे लोक येतील, माफी मागतील, साहेब माफ करा, चुकलो, आता होणार नाही. आता हे पापी भ्रष्टाचारी गद्दार आपल्या दारात उभे राहता कामा नये, त्यांची हिंमत होता कामा नये. आणि खैरे साहेब, माननीय अंबादासजी दानवे असतील, आपले सगळे जे जे इथून गेले त्या मराठवाड्यातून, ज्या दिवशी माननीय उद्धव साहेब या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा ह्यांना रस्त्यावर आणून काय करायचं हे ही जनता निर्णय घेईल. या गद्दारांविषयी बोलतो. लोकांच्या मनातला संताप, लोकांच्या मनातला राग, लोकांच्या मनातला चीड या गद्दारांविषयी आम्हाला जागोजाग दिसते आहे. आणि खास करून या Sambhajinagarात झालेली गद्दारी ही आमच्या जिवारी लागली. ज्या औरंगजेबाच्या या कबरीसमोर, थडग्यासमोर जे गुडघे टेकतात त्यांच्याबरोबर आपण गेलात, काही असेल, पण एक सांगतो, ही पवित्र भूमी आहे, ही हिंदुत्वाची भूमी आहे, ही स्वाभिमानी जनतेची भूमी आहे आणि या भूमीतून कायम बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला साद घातलेली आहे. हे Sambhajinagar स्वस्थ बसणार नाही, हा मराठवाडा स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आज माननीय उद्धव साहेबांचं स्वागत ज्या पद्धतीनं या मराठवाड्यात पुन्हा एकदा झालेलं आहे, त्यातून एक स्पष्ट, मराठवाड्यावरती, प्रत्येक जिल्ह्यावरती, प्रत्येक लोकसभा मतदारसंघावरती, प्रत्येक विधानसभा मतदारसंघावरती शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल आणि पुन्हा एकदा ती शिवसेना, तीच मशाल ही ज्वलंत पद्धतीनं तळपून उजळून निघेल. इतकंच मी सांगतो आणि आपली रजा घेतो. आपल्याला माननीय उद्धवजींचं विचार ऐकायचे आहे आणि त्यांच्या विचाराच्या मार्गावरच आपल्याला पुढे जायचं आहे. जय हिंद, जय maharashtra.